राज्यमंत्र्यांचे नाव लिहिलेल्या ट्रकमधून दारू वाहतूक. यवतमाळमध्ये दारू पकडलेल्या ट्रकवर कोणत्या मंत्र्याचं नाव? यवतमाळ पोलिसांनी केलेल्या कारवाईनं राज्यभरात खळबळ उडाली आहे. यवतमाळच्या पुसदमध्ये काल मध्यरात्री पोलिसांनी दारूचा ट्रक पकडला. त्या ट्रकवर राज्यमंत्र्यांचं नाव दिसल्यानं राज्यभरात चर्चा सुरू झाली. या ट्रकच्या समोरील भागावर राज्यमंत्री मेघना दीदी साकोरे बोर्डीकर असं ठळक आणि मोठ्या अक्षरात लिहिलंय. हा ट्रक राज्यमंत्र्यांच्या नातेवाईकाचा असल्याची माहितीसुद्धा पुढे येते. पुसदमध्ये दारूनं भरलेला ट्रक मध्यरात्री येत असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. माहूर रोडवरील एका ठिकाणी एम एच बारा वाय बी शून्य शून्य अठ्ठेचाळीस या क्रमांकाच्या ट्रकमधून विदेशी कंपनीच्या दारूचे बॉक्स खाली उतरवतानाच पोलिसांनी रंगेहात पकडलं. ट्रक, दारू, सात मोबाईल आणि तीन दुचाकी असा चौसष्ट लाख बहात्तर हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पुण्यातील हडपसरमधून हा ट्रक आल्याची माहिती आहे. या प्रकरणात राज्यमंत्र्यांचंच नाव समोर आल्यानं मेघना बोर्डीकरांनी माध्यमांसमोर येत स्पष्टीकरण दिलंय. ट्रक मालक पाहुणा, ट्रकचा ड्रायव्हर आणि पोलीस यावरून बोर्डीकरांनी अनेक दावे केलेत.
हा अ, फक्त एकच तुम्ही अ, चर्चेला हा विषय आलाय कारण की त्या गाडीवर माझं नाव लावलेलं आहे. ती माझ्या पा पाहुण्याची अ, गाडी आहे, त्यामुळे त्यांनी आता पाहुणीच अ, मंत्री आहे म्हणून स्टिकर लावलेलं आहे. त्याचा काही उद्देश असा नाही की स्टिकर लावून अवैध काही वाहतूक करावी किंवा काय. त्यांचा दोन हजार तेरापासूनचा हा ट्रान्सपोर्टेशनचा व्यवसाय आहे आणि त्यांना हे भाडं मिळालं व्हिस्कीचे बॉक्स पुण्यावरून नागपूरला घेऊन जाण्यासाठी, त्यांनी ते करत होते. लिगली होतं सगळं काही, एक्साईज ड्युटी वगैरे सगळं भरलेलं आहे. जे बॉक्सेस आहेत त्या बॉक्सेसच्या जी काही टॅक्स लागतो तो सगळा भरलेला आहे.
पकडली का गाडी?
षडयंत्र वाटतं तुम्हाला याच्यात?
कारण की आम्हाला नाही यार, आम्हालाच ती की म्हणजे त्या पाहुण्यालाच की ही गाडी अ, चोरीला जातीये किंवा बॉक्स चोरतोय असं त्यांना जेव्हा जी पी एस ट्रॅकिंग सिस्टीमवरती पुणे नागपूर रोड सरळ जायला पाहिजे होतं तर त्यांनी दुसरीकडे का जातोय शंका आल्यानंतर त्या सगळं काही अ, शोध मोहीम घेतल्यावर हे सापडले पोलिसांना तिथं की तो ड्रायव्हर आणि त्याचे सात आठ साथी ते बॉक्स दुसरी दुसऱ्या गाड्यांमध्ये वगैरे घेऊन जात असताना.
कोणी असं काही षडयंत्र वगैरे रचलंय असं काय वाटतं?
तो ड्रायव्हर आणि त्याच्या सगळ्या सोबत्यांनी ते षडयंत्र रचलेलं आहे. आणि मग स्वतः जे माझे पाहुणे आहेत ज्यांची अ, तो ट्रक आहे ते रात्रीच अ, पुण्यावरून पुसदकडे निघाले. ते सकाळी पाच एक वाजता तिथे पोहोचले पोलीस स्टेशनला, पोलिसांच्या संपर्कात, सगळं काही असं हे आहे. आणि बघा म्हणजे चोरीचा काही असा विषयच नाही आहे, लिगली आहे सगळ्या सगळ्या पावत्या आहेत. मी तुम्हाला त्या पावत्यासुद्धा या ठिकाणी अ, दाखवू शकते, तुम्ही त्याही दाखवाव्यात, कारण की विनाकारण हा अ, म्हणजे प्रकार चुकीचा आहे किंवा काय असा कसलाही प्रकार नाही. ही रीतसर पावती आहे की ह्या कंपनीकडून ह्या कंपनीला, हा मी तुम्हाला शेअर सुद्धा करते. त्यात लिहिलेलं पण आहे की Win Green Label Barrel Special Classic Whisky ह्या व्हिस्कीच्या आहेत. आणि एक्साईज ड्युटी सुद्धा कितीची वीस लाख रुपयाची भरलेली आहे याची. आणि ह्या दुसऱ्या पावतीवरची सुद्धा एक्साईज ड्युटी बघा पूर्ण हे अडोतीस लाख सव्वीस हजारांचं आहे. त्यामुळे सगळं काही लीगल आहे. विरोधकांना तर नुसता विषय पाहिजे काय. अनेक नेत्यांच्या आपण बघतो देशी दारूचे लायसन्सचे दुकान आहेत, दारूच्या फॅक्टरी आहेत, त्याच्यात तुम्हाला काही नाही दिसत. हे फक्त माझा नातेवाईक आहे, त्यांनी मला न विचारता माझी न परमिशन घेता त्या गाडीवरती नाव टाकलं, ही चूक आहे, मी मान्य करते. पण नुसतं नाव टाकण्याने त्याचा काही उद्देश होता का की कुठला चोरी करण्याचा किंवा टॅक्स लपवायचा? हे सगळं काही ट्रान्सपरन्सी आहे याच्यामध्ये. दोन हजार तेरा पासून हा त्यांचा व्यवसाय आहे आणि ह्या व्हिस्कीच्या कंपनीच्या बॉक्सेस जे ते नागपूरला पोहोचवणं हे त्यांचं नेहमीचं काम आहे.
या घटनेत ही सगळी चूक ड्रायव्हरची असल्याचं मंत्री meghana bordikar म्हणणं आहे. या प्रकरणात पोलिसांच्या तपासाकडे लक्ष असेलच, पण दारू वाहतूक करणाऱ्या ट्रकवर राज्यमंत्र्यांचंच नाव लिहिलेलं असल्यानं विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. यवतमाळहून भास्कर मेहरेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.